नुकत्याच झालेल्या अटल सेतूनंतर आता coastal road मुंबईकरांसाठी खुला करण्यात आला आहे. अकरा मार्च म्हणजेच आज मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते कोस्टल रोडचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी मुख्यमंत्री eknath shinde यांनी या रोडमुळे सर्वांनाच फायदा होईल अशी ग्वाही दिली. तर नेमके या रोडमुळे कोणते कोणते फायदे होणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मुंबईतील कोस्टल रोडमुळे इंधनाची बचत होणार आहे, याशिवाय वेळेची सत्तर टक्के बचत होणार आहे. इंधनाच्या बचतीशिवाय या कोस्टल रोडवरील प्रवासामुळे वायू प्रदूषण तसेच ध्वनी प्रदूषण रोखण्यास मदत होणार आहे. आणि नेहमीच मुंबईकर ज्यामुळे वैतागतात तो वाहतूक कोंडीचा प्रश्न या कोस्टल रोडमुळे सुटणार आहे. तर या प्रकल्पाची नेमकी अजून वैशिष्ट्य कोणती आहेत ते आपण पाहूया. मुंबईचा coastal road हा दक्षिण मुंबईतील प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वांद्रे वरळी सी लिंकच्या वरळी टोकापर्यंत असणार आहे. या रस्त्याची लांबी दहा पूर्णांक अठ्ठावन्न किलोमीटर असून मार्गिकांची रस्त्यावरील संख्या दोन्ही बाजूला प्रत्येकी चार असणार आहे. तर बोगद्यांमध्ये ती दोन्ही बाजूला प्रत्येकी तीन आहे. भराव टाकून बनवलेल्या रस्त्यांची लांबी चार पूर्णांक पस्तीस किलोमीटर असून पुलांची एकूण लांबी दोन पूर्णांक एकोणीस किमी आहे. वाहतुकीसाठी समर्पित मार्गिका या रोडमध्ये ठेवण्यात आलेली आहे. तसेच समुद्री लाटांपासून बचावासाठी सात पूर्णांक सत्तेचाळीस किलोमीटर लांबीची सागरी तटरक्षक भिंत सुद्धा इथे असणार आहे. या प्रकल्पात Amarsons, Haji Ali, Worli dairy, Thadani junction, Worli येथे पार्किंगची सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहे. हा प्रकल्प मे दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या प्रकल्पाचे काम प्रगतीपथावर असून पंचवीस फेब्रुवारीपर्यंत याची भौतिक प्रगती पंच्याऐंशी पूर्णांक एक्क्याण्णव टक्के तर आर्थिक प्रगती एक्क्याऐंशी पूर्णांक एकोणीस टक्के इतकी झालेली आहे. बोगदा खणन काम शंभर टक्के पूर्ण झाले असून रिक्लेमेशनचे काम अठ्ठ्याण्णव टक्के पूर्ण झाले आहे. समुद्र भिंत उभारण्याचे काम देखील पूर्णत्वास आले असून आता, अ, याबद्दल अंतर्बदल जे आहे ते सत्याऐंशी टक्के तर पुलांचे काम पंच्याऐंशी टक्के पूर्ण झाले आहे. तर या पुलामुळे खरं तर सर्वच मुंबईकरांना मोठ्या प्रमाणात आनंद झाला आहे आणि मुख्यमंत्री eknath shinde म्हणाले सुद्धा की, अ, कोळी बांधव जे आहेत हा खरं तर भूमिपुत्र आहे आणि त्याच्यासाठीच, अ, हा आम्ही प्रयत्न केला आहे. मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar तसेच उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत झालेला अंशतः लोकार्पण सोहळा याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच मुंबईकरांसाठी coastal road उपयोगी ठरणार आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.